कोल्हापुरातील टिंबर मार्केट परिसरात चुटकी वाजवून भूतबाधा काढणाऱ्या आणि करणी करणाऱ्या एका भोंदूबाबाचा व्हिडिओ सोशल मीडियात प्रसारित झाला होता. पण ज्या परिसरात हा भोंदूबाबा वास्तव्य करतो असं सांगण्यात येतंय, तिथं तशी कोणतीही माहिती मिळत नाही. तसंच पोलिसांकडूनही त्याला दुजोरा मिळत नाही. या प्रकरणी पोलिसात कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल झालेली नाही. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भोंदूबाबा आणि तांत्रिक मांत्रिकांकडून अनेकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत अघोरी कृत्य करून लोकांची आर्थिक लूट केली जात असल्याचे प्रकार उघडकीला आलेत. त्यातच बुधवारी कोल्हापूर शहरातील शिवाजी पेठेतील टिंबर मार्केट परिसरात स्मशानभूमीत चुटकी वाजवून भूतबाधा काढणं, अघोरी पूजा करणं, भूत काढणं, करणी करणं यांसह अनेक अघोरी प्रकार करणाऱ्या एका भोंदूबाबाचा व्हिडिओ सोशल मीडियात प्रसारित होतोय. पण टिंबर मार्केट परिसरात असा कोण भोंदूबाबा असल्याबाबत स्थानिक नागरिकांना काहीही माहिती नाहीये. शिवाय या प्रकरणी अद्याप पोलिसात कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल झालेली नाहीये. कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी तक्रार द्यावी असं आवाहन जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी केलं आहे.
एक भोंदू बाबा चुटकी वाजवून भीती घालून वेगवेगळ्या प्रकारची भूतबाधा करतो अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदू बाबा जो व्हिडिओ दिसतो त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदू बाबा सध्या परिसरात नाहीये. आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत. सध्या जी प्राथमिक माहिती मिळते, मागच्या 2-3 महिन्यापासून तो कोल्हापूर जिल्ह्यात नाहीये, कोल्हापूर शहरात नाही अशी माहिती मिळते. तरी त्याचा नवीन ठाव ठिकाणा शोधतो आम्ही शोधत आहोत. की अशा प्रकारचे काय आढळलं तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार करावी, त्या इसमाचा शोध घेतला जाईल, पुढील कायदेशीर कारवाई केल्या जाईल.
एकीकडे टिंबर मार्केट परिसरातील भोंदूबाबाचा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत असलं तरी त्या परिसरातील कोणीही स्थानिक नागरिक कोणतीही पुष्टी करत नाही. शिवाय हा व्हिडिओ कधीचा आहे याबाबतही खात्रीशीर माहिती मिळत नाहीये. त्यामुळं यात कितपत तथ्य आहे हे तक्रार दाखल झाल्याशिवाय समजू शकत नाही. त्यामुळे नेमका हा व्हिडिओ कधीचा आहे, भोंदूबाबा कुठं राहतो हे सगळंच अनभिज्ञ आहे.